फ्रेश ग्रीन मॉर्निंग मंडळी. तर घर आणि बरंच काहीच्या नव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण उन्हाळ्यात झाडांना काय खतं देऊ शकतो त्याविषयी बोलणार आहोत. उन्हाळ्याची लाट महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे आणि जसा माणसांना त्रास होतोय तसा झाडांनाही त्याचा खूप त्रास होतो. झाडंही करपल्यासारखी होतात, मलूल होतात. तर या उन्हाळ्यामध्ये झाडांना आपण कोणत्या प्रकारची खतं दिली पाहिजेत याविषयी मी आज सांगणार आहे. आपण उन्हाळ्यामध्ये झाडांना कधीही सॉलिड खतं द्यायची नाही आहेत, ज्यामध्ये खूप उष्णता असते आणि त्या उष्णतेमुळे झाडांच्या मुळांना त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे झाडं करपू शकतात किंवा त्यांना शॉक बसतो. त्यामुळे आपल्याला जी काही खतं द्यायची आहेत ती सर्व पाण्यातून द्यायची आहेत. पाण्यामध्ये विरघळून पाण्यामध्ये ठेवून ती खतं आपल्याला झाडांना द्यायची आहेत. तर असंच एक खत आज मी तुमच्याबरोबर इथं शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकता माझी झाडं खूप हिरवीगार राहिलेली आहेत आणि माझ्या झाडांवरचं जे एक प्रकारची चकाकी आहे तीसुद्धा टिकून आहे. एवढ्या तीव्र उन्हाळ्यामध्ये सुद्धा झाडं खूप फ्रेश आणि खूप ग्रीन दिसत आहेत. तर त्यामागचं सिक्रेटच ते आहे की हेच खत मी झाडांना दर वीस एकवीस दिवसांनी देत असते आणि त्यामुळे उन्हाळ्यामध्ये झाडं सक्षम राहण्यासाठी आणि तजेलदार राहण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. तर हे खत कोणतं आहे ते जाणून घेऊया. तर मी ह्याच्यामध्ये एका भांड्यामध्ये कॉफी आणि एका ह्याच्यामध्ये शेणखत घालून हे एक रात्रभर भिजवून ठेवलेलं आहे आणि आता हे मी सगळं गाळून घेत आहे. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ही कॉफी आहे, ही रात एक रात्रभर म्हणजे एक चोवीस तास पाण्यामध्ये ठेवलेली आहे. ही आता आपण गाळून घेत आहोत. आणि तसंच शेणखत म्हणजे तुम्ही डायरेक्ट शेणखत घातलं तरी चालेल. मी शेणाच्या गौऱ्या जे शेणकूटं म्हणतात ते मी अर्धं तोडून ह्याच्यामध्ये रात एक दिवसभर ठेवलेलं आहे आणि तेही आता आपण हलवून यामध्ये घालणार आहोत. शेणखत हे उष्ण असतं, त्यामुळं ते अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला घालायचं आहे. हे असं डार्क कलरचं आपलं खत इथे तयार होतं आणि आता हे शेणखत आहे, ह्याच्यामध्ये हे तुम्हाला दिसतंय, हे शेणकुटं दिसत आहेत. हे चोवीस तास भिजल्यानंतर ह्यातलं निम्मं अर्क त्याच्यामध्ये उतरलेला आहे आणि आता हे आपण गाळून असं ह्यामध्ये घालत आहोत. आणि तसंच ह्याच्यामध्ये बरोबरीनं पाणी म्हणजे आता ही पाऊण अर्धी बादली आहे, खत तयार आहे, याच्यामध्ये अर्धी बादली साधं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे.
म्हणजे जेवढं आपलं खा पाण्याचं खत तयार होईल तेवढ्या दुप्पट आपल्याला पाणी इथे घालायचं आहे. आणि हे बघा, मी बादली भरून पाणी साधं त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे आपल्याला झाडांवर घालायचं आहे. तर यामुळे झाडं सतेज होण्यास आणि झाडांमध्ये थंडावा निर्माण होण्यास मदत होते. हे खत तुम्ही नक्की तुमच्या झाडांना घाला आणि व्हिडिओ कसा झाला आहे हे मला नक्की सांगा. आपण पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह नक्की भेटूया. तोपर्यंत हॅप्पी गार्डनिंग.